शिवाजी विद्यापीठाच्या लोकस्मृती विद्यार्थिनी वसतिगृहाच्या पहिल्या टप्प्यातील इमारतीचं उद्घाटन आज ऑनलाईन पद्धतीनं माजी खासदार आणि विद्यापीठाचे माजी विद्यार्थी रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पार पडलं. समाजातील दानशूर व्यक्तींच्या सहकार्यानं उभारण्यात आलेल्या या प्रकल्पासाठी श्री ठाकूर यांनी आणखी पंचवीस लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. या उपक्रमातून विद्यापीठाची सामाजिक बांधिलकी आणि शैक्षणिक जाणीवेची प्रगल्भता अधोरेखित झाली आहे. शिवाजी विद्यापीठानं विद्यार्थिनींसाठी सुरू केलेल्या लोकस्मृती वसतिगृह योजनेच्या पहिल्या टप्प्यातील इमारतीचं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीनं माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पार पडलं. लोकस्मृती वसतिगृहाच्या इमारतीचं काम पाहून विद्यापीठाची विद्यार्थिनींप्रती असलेली उदात्त भावना स्पष्ट दिसते. ही इमारत दर्जेदार आणि सुंदर असून विद्यार्थिनींसाठी उत्तम निवास व्यवस्था इथं निर्माण झाली आहे. त्यांनी या प्रकल्पासाठी आणखी पंचवीस लाख रुपयांच्या निधीची घोषणा करत पुढील टप्प्याचं कामही दातृत्वातून मार्गी लागेल असा विश्वास श्री ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. अध्यक्षीय मनोगतात कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी सांगितलं की विद्यापीठातील विद्यार्थिनींची संख्या वाढत असल्यानं त्यांच्या निवासासाठी सुविधा वाढवण्याची गरज होती. समाजातील व्यक्ती, शिक्षक आणि संस्थेच्या सहभागातून हे वसतिगृह उभं राहिलंय. या कार्यात रामशेठ ठाकूर यांनीही मोठी मदत केली असून त्यांच्या योगदानाचं विद्यापीठ ऋणी आहे असंही त्यांनी नमूद केलं आहे. या प्रसंगी देणगीदारांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये डॉक्टर भारती पाटील, भालचंद्र जोशी, डॉक्टर गिरीश आणि डॉक्टर गिरिजा कुलकर्णी, डॉक्टर चंद्रकांत लंगरे तसंच विलो मॅथर कंपनीचे विजयानंद सोनटक्के यांचा समावेश होता. तसंच अभियांत्रिकी विभागाचे प्राध्यापक, ठेकेदार आणि आर्किटेक्ट्स यांचाही गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे बँगलोरच्या कारेकर अँड असोसिएट्स या आर्किटेक्ट फर्मनं या इमारतीचं आर्किटेक्चरल काम पूर्णपणे मोफत करून एक आगळी वेगळी नोंद केली आहे. कार्यक्रमानंतर सर्व मान्यवरांनी इमारतीला भेट देऊन पाहणी केली आणि झालेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. या वसतिगृहाचे क्षेत्रफळ नऊ हजार नऊशे ऐंशी चौरस फूट असून पहिल्या टप्प्यात सव्वीस निवासी कक्षांसह शंभर विद्यार्थिनींची निवास व्यवस्था करण्यात आली आहे. या इमारतीसाठी समाजातील दानशूर व्यक्तींकडून एक कोटी सोळा लाख रुपयांचा निधी मिळाला असून एकूण खर्च एक कोटी शहाण्णव लाख रुपये इतका आलाय. उर्वरित निधी विद्यापीठानं स्वनिधीतून उपलब्ध करून दिलाय. या प्रकल्पाचं सध्या चाळीस टक्के काम पूर्ण झालं असून पुढील टप्पा निधी उपलब्धतेनुसार राबवण्याचं नियोजन आहे.